नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील पाली गावामध्ये आलो आहोत. इथे आपण बावीस गुंठ्याचा एक एन ए प्लॉट बघणार आहोत. जर हा प्लॉट बघण्याच्या आधी आपण आराधना प्रॉपर्टी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आपला हा बावीस गुंठ्याचा एन ए प्लॉट आहे, त्याच्यात चौदा माड आहेत. पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आहे, लाईटच्या कनेक्शनसाठी लाईटचे पण पोल आलेलेच आहेत. तर ही प्रॉपर्टी कशी आहे ती बघूया. ह्या बाजून बघितलं तर आपल्याला ग्रामपंचायतचा अधिकृत डांबरी रस्ता आपल्याला जागेला लागूनच आहे. आणि बघितलं तर पूर्ण डांबरी रस्त्याला लागूनच आपला हा आयताकृती प्लॉट आहे. आपण जागेचा नकाशा आपल्या व्हिडिओमध्ये देणारच आहोत. त्याच्यात एक आपली चाळ पण आहे, आपण तो कसा आहे ते व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर प्रॉपर्टी बघायला आपण सुरू करूया. आपण बघितलं तर पूर्ण आपलं डांबरी रस्त्याला लागूनच आपला हा प्लॉट आहे बावीस गुंठ्याचा, पूर्ण एन ए प्लॉट आहे. आणि हा सरळ रस्ता आपला निवसर रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आहे. आणि इकडनं रेल्वे स्टेशन अगदी आपल्याला सात ते आठ किलोमीटर अंतरावर आहे. समोर प्लॉटमध्ये आपल्याला दिसतंय की जागा मालकांनी एक चाळ बांधलेली होती, त्याचं हे बांधकाम आहे. व्यवस्थित बांधकाम आपल्याला दिसतंय. आत एंट्री केली आहे आपल्या गेटमधून. समोर आपल्याला दिसेल एक मोकळा परिसर आहे, मोठा चांगला परिसर आपल्याला इथे बघायला मिळतोय. हा आपल्या चाळीच्या समोर असणारा हा परिसर आहे. चांगल्या प्रकारच्या खोल्या जागा मालकांनी केलेल्या होत्या. तसंच पाण्यासाठी पण स्टोरेजला टाकी ठेवलेली होती. व्यवस्थित आपला हा प्लॉट आहे, आयताकृती प्लॉट आहे. आपण बघतोय हे एक खोलीचं दृश्य आपल्याला मिळतंय बघायला. आपण बघितलं तर आपल्या चाळीच्या बाजूला पण दोन्ही बाजूला मागे आणि पुढे चांगली स्पेस आपल्याला इथे उपलब्ध आहे. आपण पाठच्या बाजूला बघतो इथे नारळाच्या झाडांची लागवड आहे. शिवाय आपल्या प्लॉटला लागून एक पावसाच्या पाण्यापुरता ओहोळ पण आपल्याला इकडे उपलब्ध आहे, त्यामुळे पाण्याचं टेन्शनच नाही आहे प्रॉपर्टीमध्ये. शिवाय जागा मालकांनी स्वतंत्र प्लॉटमध्ये विहीर केलेलीच आहे. आपण बघतोय या बाजूला आपली विहीर आहे आणि पूर्ण पाठची बाजू आहे. आणि क्लिअर टायटल आपली ही प्रॉपर्टी आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा आपल्याला याचा उपलब्ध आहे. तर ह्या प्रॉपर्टीचं जे अपेक्षित किंमत आहे ती सहा लाख प्रतिगुंठ आहे, थोडंफार नक्की निगोशिएबल आहे. इथनं जर जवळची ठिकाणं पालीची बाजारपेठ आपल्याला अगदी एक ते दीड किलोमीटरवर उपलब्ध आहे.